हा पायी दिंडी सोहळा मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होत असताना याही वर्षी आपण सारी मंडळी 29 तारखेपासून या पायी दिंडी सोहळ्याचे प्रमुख आदरणीय मोटू शेठ असतील, बंटी शेठ असतील, आपण देवस्थान ट्रस्टची सगळीच मंडळी, खरं तर आपण सगळे तितके तोलामोलाचे आहात. मोठ्या आशेनं पंढरपुराकडे आपण रवाना झालेलो आहे पंढरी परमात्मा पांडुरंगाची भेट घेण्यासाठी. खरं तर रेडेश्वर भगवानाच्या कृपाशीर्वादानं आपण सारी मंडळी गेल्या अनेक वर्षापासून हा पायी दिंडी सोहळ्याचा हा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीने संपन्न करत असतो. मी प्रस्थानाच्या दिवशी म्हणालो होतो की अखंड दिंडीमध्ये आपण शेठ कोरडे चाललोय, पांडुरंगाला तीच प्रार्थना सगळीकडे आम्ही करतोय. बाप्पा आता थोडासा वरुण राजाची देखील कृपादृष्टी आमच्या सगळ्यांवर होऊ दे आणि आसुसलेली ही धरती, तहानलेली ही धरती तिची एकदाची तहान भागू दे, बळीराजाला थोडा आनंद मिळू दे. खरं तर आज आदरणीय आप्पासाहेबांच्या घरी इथे येण्याचा योग आला. आप्पासाहेबांचा आपल्या दिंडीच्या प्रती, श्री क्षेत्र आपल्या रेडेश्वर भगवानांच्या प्रती मला आता कळालं की आप्पासाहेब प्रस्थानालाही 2 दिवस तिथं असतात आणि 2 दिवस या मुक्कामाच्या अगोदर देखील ते आपल्याकडे येत असतात. मी आमच्या या दिंडी सोहळ्याच्या वतीनं, आमच्या तालुक्याच्या वतीनं आप्पासाहेब तुमचे देखील ऋण व्यक्त करतो. खरं तर आपल्या हातून पंढरी परमात्मा पांडुरंगांच्या सेवेकरांची अर्थात वारकऱ्यांची सेवा अखंडपणाने अशीच घडत राहावं अशीच पंढरी परमात्मा पांडुरंगाकडे प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या रेडेश्वर महाराजांच्या कृपाशीर्वादाने या दिंडी सोहळ्यामध्ये जे पायी दिंडीमध्ये जे वारकरी सहभागी झाले त्यांना देखील त्यांच्या भविष्यकालीन वाटचालीसाठी चांगला आयुर आरोग्य मिळावं आणि रेडेश्वरांची पूजा अर्चा करण्यासाठी, सेवा करण्यासाठी त्यांना देखील चांगलं आयुर आरोग्य मिळावं अशीच पांडुरंगाकडे प्रार्थना करतो. हा आपला दिंडी सोहळा निर्विघ्नपणे पार पडावा आणि पंढरीश परमात्म्याला पुन्हा एकदा प्रार्थना की बळीराजाचं वरुण राजाचं लवकर आगमन होऊ दे आणि आमच्या सगळ्यांची तहान भागू दे. आपल्या सगळ्यांना देवस्थान ट्रस्टला आमच्या सगळ्यांच्या सोबत खरं तर आमचे डॉक्टर शिंदे दाम्पत्य, सुधीरभाऊ खोकराळे, हिवऱ्याचे उपसरपंच हे दाम्पत्य सुभाषभाऊ खोकराळे, डॉक्टर वायाळ हे खरं तर माऊलींच्या आणि तुकोबारायांच्या दिंडीच्या जे बैल असतात त्या सगळ्यांची देखरेख ठेवतात आमचे डॉक्टर वायाळ हे देखील आहेत. आमचे बाळासाहेब थोरात, अनिलजी पाटील ही सारी मंडळी या निमित्तानं सोबत आहे. या सगळ्यांच्या वतीनं आणि माझ्या खंडागळे परिवाराच्या वतीनं, शिवसेना जुन्नर तालुक्याच्या वतीनं, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आपल्या या दिंडी सोहळ्याला मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
सुपात्र तया आठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरास. बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. पुंडलीकर महाराज की जय.
वैकुंठवासी श्री हरिभक्तीपरायण कैकाडी महाराज यांच्या पुण्यपावन भूमीतून हा दिंडी सोहळा या पंढरीश परमात्मा पांडुरंगाकडे पंढरीकडे प्रस्थान ठेवत असतो. या अखंड परंपरा आपल्या पुढच्या पिढीने देखील सुरू ठेवलेली आहे. मी खरं तर या वारीमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या वारकऱ्यांना मनापासूनचे धन्यवाद देईन.
की माऊलीचा रथ असेल, तुकाराम महाराजांचा रथ असेल, सोपान काका निवृत्ती दादा, या सर्व रथाच्या जे काही समोर जी देवाच्या रूपाने जी काय बैल चालतात त्या सर्वांची सेवा करण्याची संधी ज्या डॉक्टरला मिळते ते सन्माननीय डॉक्टर प्रवीणजी शिंदे, सन्माननीय संतोषजी वायाळ, सुभाषजी खोकरळे, अशोक शेठ भोर, बाळासाहेब थोरात, सुधीर खोकरळे, अनुष्काताई शिंदे, तेजलताई वायाळ, नीलमताई खोकरळे, निर्मलाताई खोकरळे, जयश्रीताई खंडागळे आणि विद्याताई खोकरळे ही सर्व मंडळी आपल्या दिंडी सोहळ्याला भेट देण्यासाठी आले. सर्वांचं या ठिकाणी दिंडी सोहळ्याच्या वतीने स्वागत आणि आदरणीय माऊलीशेठ खंडागळे साहेबांना विनंती करतो या ठिकाणी आपण ठीक आहे, या ठिकाणी एक श्रीफळ घेऊन या. ठीक आहे, या ठिकाणी आदरणीय दिंडी सोहळ्याचं वैभव विनेकरी नाथा महाराज भटकळ, आदरणीय दादा महाराज गुंजाळ, आदरणीय हरिभक्त महाराज माऊली महाराज लांडगे, आदरणीय चक्रधर महाराज पाचपुरे, सर्व महाराज मंडळींना विनंती आहे या ठिकाणी यायचंय आणि आपल्या शुभ हस्ते माऊलींना या ठिकाणी जुन्नर तालुक्याच्या वतीनं अशा काही शुभेच्छा द्या की सुजलाम सुफलाम झालं पाहिजे. टाळ्या वाजवून स्वागत करूया. खर तर संधी मिळाली पाहिजे, एक वारकरी संप्रदायाचं भूषण आणि प्रत्येक समाजामध्ये अतिशय उच्च दर्जा असलेला माऊलीशेठ खंडागळे आणि प्रत्येकाच्या समोर आदरानं नतमस्तक हे व्यक्तिमत्व आपल्या दिंडी सोहळ्याला भेट देण्यासाठी आले. आदरणीय सर्व महाराजांच्या वतीनं बाबांच्या या ठिकाणी सन्मान होईल आणि वाटचालीस शुभेच्छा देखील सन्माननीय हरिभक्त परायण माऊलीशेठ खंडागळे.
वारकरी वारी चुकोलली आहे. खर तर दोन तप अखंड पंढरीची वारी करणारे संत श्रेष्ठ श्री सावळेराम बाबा पिंपळवंडीकर या आपल्या पायी दिंडी वारी सोहळ्याच्या निमित्तानं पिंपळवंडीवरून प्रस्थान ठेवून आज या पंढरपूर क्षेत्राकडे प्रस्थान करत असलेला हा अखंड आपला पायी दिंडी सोहळा, या दिंडी सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आपल्या सगळ्यांचं आणि पंढरीश परमात्मा पांडुरंगाचं दर्शन करण्याचं सौभाग्य आम्हाला लाभलं. मी स्वतःला भाग्यवान समजतो. खरं तर गेल्या 23 वर्षापासून सतत आणि अखंडपणाने आपण सारी सद्भक्त मंडळी श्री हरिभक्तीपरायण सावळेराम बाबा पिंपळवंडीकर यांच्या एका पवित्र अशा नावानं हा दिंडी सोहळा संपन्न करत असताना खरं तर खूप साऱ्या यातना याच्यामध्ये सहन करायच्या असतात, पण आपण हसत मुखाने ही दिंडी पायी वारी सोहळा खूप चांगल्या पद्धतीने संपन्न करता. विशेषत्वानं आज आमचं भाग्य आहे की श्री हरिभक्तीपरायण दादा महाराज गुंजाळ, नाथा महाराज भटकळ, श्री हरिभक्तीपरायण माऊली महाराज लांडगे, आमचे दत्ता महाराज, चक्रधर महाराज, आमच्या सगळ्या भगिनी वर्ग, आपण साऱ्या सद्भक्तांचं देखील दर्शन झालं. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय, तुकोबाराय यांच्या पालख्यांचं दर्शन घेऊन रात्री पंढरीश परमात्मा पांडुरंगाचं दर्शन करून आपल्या सगळ्या सद्भक्तांची भेट घ्यावी या उद्देशाने माझ्यासोबत आदरणीय डॉक्टर शिंदे, डॉक्टर वायाळ, सुधीरभाऊ खोकराळे, सन्माननीय आमचे सहकारी सुभाषभाऊ खोकराळे, आमच्या सगळा खरं तर सहकुटुंब दरवर्षी येण्याचा योग येतो आणि त्यानिमित्तानं आज आपल्या सगळ्यांची भेट झाली. सगळ्या रस्त्याने कुठं परमात्म्याला विनंती हीच आहे की पाऊस पडू दे, शेतकऱ्याचं कल्याण होऊ दे. खरं तर खूप आशेनं आपण सारी मंडळी पंढरीकडे वाटचाल करत असताना पंढरीश परमात्मा पांडुरंगाला एकच प्रार्थना आहे, तुझ्या सद्भक्तांनी, वारकऱ्यांनी गेल्या अनेक दिवसापासून तुझी सेवा मनापासून केलेली आहे, चालवलेली आहे. त्यांच्या मनात असलेल्या साऱ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे आणि बळीराजाला आदेश करा आणि लवकर तो आमचं सगळ्यांचं दुःख दूर करण्यासाठी, या धरणी मातेची तहान भागवण्यासाठी लवकर येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना करतो. खरं तर आपल्या तालुक्यातून अनेक दिंड्या पंढरपुराकडे प्रस्थान ठेवलेल्या आहेत, आलेल्या आहेत. त्या सगळ्या दिंड्यांना आज भेटी देऊन त्यांचे देखील आशीर्वाद घ्यायचे. पुनश्च एकदा आपण आमच्या सगळ्यांचा सन्मान केला त्याबद्दल आपल्याला मनापासूनचे सत्यवान दादा धन्यवाद देतो आणि सगळ्या वारकऱ्यांना पांडुरंगाकडे एकच प्रार्थना करतो, आपली ही वारी निर्विघ्नपणानं पार पडावी अशी पंढरीश परमात्मा पांडुरंगाकडे प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद. राम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.